माझा भाऊ मला थकून ते
थकवून टाकला.
थकावून टाकला. खूप पाऊस येतोय. हा भावा.
कसे होते जय जवानचे दहा थर. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित व्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो आहे हंडी बघायला. तर आज हंडी आहे, म्हणजे दहीहंडी. तर तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आपण चाललो आहे हंडी बघायला. पावसाचं वातावरण खूप चांगलं आहे, बघू शकता तुम्ही. हां, तर आता आपण मस्त जाणार, हंडी बघणार. आणि मागच्या बॅकग्राऊंडला इग्नोर करा, त्यांनी आत्ताच कपडे सुकत टाकलेत. तर आता आपण जाणार ठाण्याला डायरेक्ट. एक जण येतो आपल्याला भेटतोय, तो बोलला हां चला जाऊ बघून येऊ. तर मग त्याला घेऊन आपण जाणार आहे आणि बघणार आणि मजे करू आणि मग परत येऊया. पण लगेच लगेच म्हणजे जाऊ, लगेच जाऊ, फिरू आणि मग लगेच येऊया. हां, फिरायचं आणि लगेच यायचं, बघायचं चांगलं चांगलं दहीहंडी आणि मग येऊयात. तर चला परत एकदा सांगतो तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा आणि तुमच्या फॅमिलीला पण. आणि असाच आपला व्लॉग एकदम चांगलापणे व्लॉग आपण काढण्याचा प्रयत्न करूयात. पाऊस येतो, टेन्शन नाही, कॅमेरा घेऊन चाललो, मोबाईल नाही आज. तर जाऊ आणि मग करूया शूट. चल चला हळूहळू पोचूयात आपण. तो येईल आता कधी पण, मी फोन करतो. चला फायनली मला भेटला माझा मित्र. हा बघा
यो ब्रो, भाई के व्लॉग में वापस से अपन आ गए.
हा तर अशाच प्रकारे आम्ही आता मस्ती करत करत जाणार आहे ठाण्याला. आणि ठाण्याला जाता जाता हे बघा आमच्या मुंब्र्यातलं लोकेशन. क्लायमेट भारी येतं, पाऊस येतो पाऊस. हा कॅमेरा भिजणार पण आहे थोड्या वेळात. आणि नंतर असंच पावसामध्ये तुम्हाला व्हिडिओ आणि जे दहीहंडीचे थर लागणार ते तुम्हाला दिसणार एक नंबर.
बहुत मजा आएगा.
आणि आणि प्रॉपरली तुम्हाला सगळं दाखवणार मी, स्टिक वगैरे सगळं घेऊन निघालो है ना. तो टू ट्वेंटी पे कौन कौन खड़ा है? कोई तो खड़ा है टू ट्वेंटी पे.
क्या
हे भाई, ये लोग का आवाज के अलावा कुछ आता ही नहीं ना. आमच्या मुंब्रात ना एवढे एवढे भैटे लोक भरलेत ना. छत्री आम्ही दोघांना, दोघं माऊ एवढी चांगली छत्री घेतली आम्ही. दोनों में आ सकते ना छत्री में.
ये सब आप ये सब अपना भाई कमा रहा है ना भाई, इसके लिए इतना खर्चा कर रहा है, एकदम प्रीमियम क्वालिटी की छतरी वतरी, क्रॉक्स, जिम में खर्चा, प्रोटीन में खर्चा, भाई अपना कमा रहा है ना, अभी क्या बोलेंगे।
<laughs> हां, तर आता असंच ब्लॉगला पण कंटिन्यू चालत ठेवू. आता ठाण्याला जाऊ, ठाण्याला बघू काय होतं काय नाही, आणि नंतरला ठाण्याला जाऊन सांगू तुम्हाला. सो चला भेटूयात आपण ट्रेनमध्ये डायरेक्ट. पाऊस एकदम जोरदार होतो, जोरदार. आणि अजूनपर्यंत मी कॅमेऱ्याचा नाईट मोड ऑन नाही केला आहे. नाईट मोड ऑन करेल तेव्हा अजून एक चांगली क्लिअरिटी येणार तुम्हाला. पुसू द्या थोडासा पाणी लागलं, लेकिन अच्छा है ना. नाइट मोड अभी तक नहीं करा ऑन तो इतना इतना ब्राइटनेस अच्छी है. इधर होना चाहिए था बे दही हंडी क्या हाँ, लेकिन वो तालाब पानी वाली जगह अच्छी है.
ग्राउंड में ये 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 रास्ता फिर एकदम वो हो जाता था भाई।
हम्म फायनली आम्ही पोहोचलो आहे तलाव पाणीला. फुल पाऊस येतो, कडक पाऊस येतो, कडक पाऊस येतो आणि फुल वातावरण चांगलं आहे. तर असंच असं तुम्हाला आम्ही पूर्ण दहीहंडीचे म्हणजे पूर्ण दहीहंडी दाखवू. आम्ही हाय आता इकडे दोन तास तरी आ रहा है, इसलिए मैं भी सोचा हूँ भाई. क्राऊड बघा मित्रांनो, क्राऊड क्राऊड खूप आहे आणि व्ह्यू भारी येतो. पावसामुळे व्ह्यू भारी येतो एकदम.
नहीं देखा, दिखाएंगे तो पता चलेगा ना भाई।
मेरे शोल्डर पे रावस वाला है,
क्या क्या रावस वाला भाई, दिखा दो जरा पब्लिक को।
विंग्स है ब्रो, वो पर्सनल वाला टैटू है ब्रो.
विंग्स वो पर्सनल वाला है क्या?
सात एक्के नाही लागले या लोकांचे.
राधाकृष्ण मित्रमंडळ गोविंदा पथक कळवा.
खूप पावसासोबत ना इथे खूप रश पण आहे.
आ, सिर्फ रोहित भाई की मोहब्बत ये भिगा रही है मेरे को,
हा हा, हे खूप रश आहे, खूप रश.
अगर ये मेरे गुरु जी नहीं होता तो।
आता इथे एवढा क्राऊड नाही गोविंदा पथकांचा, पण पुढे जाऊन असेल. पण त्याला खूप मजा येते.
हाँ हाँ मजे इतने कल पता चलेगा भाई.
पूर्ण पावसाळ्यात आम्ही पहिल्यांदा भिजतो, पहिल्यांदा. आणि मी आज ठरवून आलेलो घरातून, हे वेअरच केलंय की आपण भिजू शकतो प्रॉपरली. आणि आता आम्ही चाललोय भिजत भिजत ना आता दुसऱ्या लोकेशनला, पण हे व्ह्यू बघितल्यावर वाटतं आपण ठाण्यात आलोय. आता मला मोड चेंज करायची गरज पडेल थोड्या वेळातच, कारण आता करायलाच लागतं. थांबा करतो. फायनली मोड आम्ही चेंज केला आहे आणि आता व्ह्यू तुम्हाला चांगला येणार.
मैं
हा बघा, नाही म्हणजे लाईटीमुळे फ्लिकर येतात, पाऊस पडतो म्हणून.
आ जाएंगे इनके पास, स्टेशन के पास ही जा रहे हैं, देखते हैं हंडी और वीडियो बनाएंगे फिर आ जाएंगे.
तर बघूया पुढे पुढे काय होत आहे काय नाही होत आहे. यांना पूर्ण भिजलं मी, फक्त पॅन्ट सोडून वरचं सगळं भिजलं.
पर पता नहीं, मेरे को फोन करो, बारिश हो रही है मेरे जोर.
आम्ही आता चाललोय दुसरी हंडीकडे, म्हणजे दुसऱ्या हंडीला बघायला.
Forty ninety forty seventy forty eighty ये है ना.
हां आवाज. हां, तर फायनली आम्ही भिजत भिजत चाललोय आता. म्हणजे छत्री आहे आमच्याकडे चांगली, पण भिजलोय, मजा आली. आता चाललोय मी दुसऱ्या हंडीकडे आणि तुम्हाला पण दाखवतो तिकडे. इकडे थोडा क्रेज कमी होता हंड गोविंदा पथकांचा, तिकडे क्रेज थोडा जास्त असेल, तर तिकडे जाऊन दाखवू तुम्हाला. तिकडे जास्त असेल पण आम्हाला जाऊन देणार आतमध्ये केवढा क्रेज आहे ते पण बघावं लागेल ना. रुक जा रुक जा रुक जा रुक जा रुक जा रुक जा रुक जा.
अच्छा खलनायक
क्रेज होता, क्रेज भारी क्रेज होता. आवाजाचा पैसा आहे आणि हॉर्नचा पैसा आहे. फायनली आपली पण जिकडे पोचणार आहे ते जवळ जवळच चाललंय बघा. या गल्लीपासून तुम्ही बघणार.
रोहित भाई थका डाले गाइस.
काय काय बोला
रोहित भाई ने अपने थका दिए, अपनी जो चप्पल है ना भाई वो अलग तरीके की थोड़ी, समझ रहे, तो अटक रही है पैर में तो टूट रहा है.
चला, यही वर्ड मराठी में बोल के बता. अच्छा
माझा भाऊ मला थकून ते
थकवून टाकला.
थकावून टाकला. खूप पाऊस येतोय.
हा हे मराठी शिकतोय भावा आपला, रिस्पेक्ट याला.
कापतोय. नाही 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 कापतोय कापतोय
नाही नाही बाबा, खाली उतर बाबा, खाली उतर बाबा.
कापतोय.
नाही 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 पाडला पाडला पाडला. कडक कडक रिस्पेक्ट
नाही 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 तो कापतो ना.
पण झालं पाहिजे, पण आता झालं पाहिजे.
होईल होईल होईल.
हा झाले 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 बाबा, बाबा झाले.
गणपती बाप्पा.
आणि सात सात तर काहीतरी सहा तर लावले ना भावा मराठी.
हा भाई,
आता पण
हा भावा, यहाँ पे शिकायला लागेल.
शिकायला लागेल, शिकायला लागेल
काय शिकायला लागेल?
मराठी.
मराठी शिकायला लागेल.
मराठी याला याला शिकवायणार रोज असेल त्याला शिकवणार. म्हणलेलं ह्याच्या पीसीचा ब्लॉग बनवायचा आपल्याला, कन्फर्म बनवू आपण.
तुकाराम वाडकर साहेबांनी पण कधी हा स्वप्न पाहिला नसेल की आपला गोविंदा Pathak नऊ थर लावेल. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत. या आत या सगळे ठाण्याचा राजा पूर्ण या, चला पूर्ण आत या, कारण पाचव्या मिनिटाला Jai Jawan गोविंदा Pathak येत आहे, त्याच्या आधी मला तुम्हाला आटपायचं आहे. या. हा इथे जो गोविंदा Pathak आहे त्यांनी पण पटकन वर उठला. महाराष्ट्रात फक्त मराठी. कुठला गोविंदा Pathak आहे? वरळी, वैभव परब. मी तुम्हाला प्रॅक्टिसच्या दरम्यान अनेक वेळेला आठ थर लावताना पाहिलंय. माझ्यासमोर तुम्ही दोन वेळा आठ थराची सलामी दिलेली आहे. आज नऊ थराची सलामी हवी आहे. आरामात जिद्दीने चढा. सगळा आळस झटका आता काही वेळासाठी. पुढची पन्नास सेकंद तुमच्यासाठी आहेत, पुढची फक्त पन्नास सेकंद. चार चार थर आपले बसलेले आहेत. पाचवा थर बसला आपला.
फक्त साठ सेकंद काढायचे तुम्हाला आता. आरामात, शिडीच्या लोकांनी आरामात ढकलू नका. सहावा बसला. पकड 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 पकड,
अरे बाप रे बाप.
काही हरकत नाही, काही. सातवा आला. पकड पकड. गोपाल,
Jai Jawan गोविंदा पथकाच्या सर्व खेळाडू आणि जेवढा प्रेक्षक वर्ग, दर्शक आपल्या बरोबर आलेले आहेत,
मला
प्रमुखाने आपले खेळाडू चेक करा आणि आपल्या आपल्या मालकाला पण चेक करा.
शांतता, एकदम शांतता,
चल रिंग बनवा, रिंग साईडने रिंग बनवा, साईडने रिंग बनवा आणि आपलं सगळं पब्लिक आतमध्ये होते, रिंग बनवा. आवाज नको.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची दहा सेकंद आहेत फक्त.
कसे होते जय जवानचे दहा थर, ते जे चार चार एक्के जे उचलले ते एक नंबर होते, एक नंबर. आणि खूप पाऊस होता, खूप पावसाचा क्रेज आहे. आता आम्ही जातो छत्रीमध्ये आणि क्रेज होता मित्रांनो एकदम कायदेवाला. आणि आता आपण खूप पावसात भिजतोय आणि आपला कॅमेरा पण भिजतोय. तर अशाच प्रकारे आपण आपल्या ब्लॉगला एंड करूयात. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि फुल क्रेज होता, फुल क्रेज.